नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज वार शनिवार, आठवड्याचा शेवटचा दिवस आहे आणि मित्रांनो आज आवक काय परिस्थिती आहे आणि आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो आज तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार आहे शनिवार. मित्रांनो आज आवक आहे सोलापूर येथे पाहिली तर मित्रांनो एकशे सत्तर गाडीपेक्षा जास्त आवक आहे. मित्रांनो आवक कालच्या परवाच्या तुलनेमध्ये आवक स्थिर आहे म्हटलं तरी चालेल. आणि मित्रांनो आज बाजारभावाची परिस्थिती काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
पंद्रह सौ पच्चीस पचास रुपए, पंद्रह
तुमचाच आहे.
पंद्रह पंद्रह सौ रुपए, पंद्रह सौ रुपए करे पंद्रह सौ रुपए। हाँ, अब पाँच सौ छह सात सौ आठ सौ हजार ग्यारह बारह सौ बारह सौ बारह सौ बारह सौ तेरह सौ तेरह जाने का तेरह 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 तेरह
मित्रांनो हा गोल्टीचा निलाव होता. पाहूयात मित्रांनो आता मोठ्या कांद्याचा निलाव काय रेट जातो.
तेरह सौ रुपए ये इसे बोल रहे हैं। बोलो चौदह साढ़े चौदह पंद्रह सौ, हाँ हो बोलो पंद्रह सौ पंद्रह पंद्रह सौ सवा पंद्रह सौ साढ़े पंद्रह सौ पंद्रह साढ़े पंद्रह सौ सोलह सौ सोलह सोलह सौ बोलो शेतकरी सोलह सौ बोलो सोलह हाँ सोलह साढ़े सोलह साढ़े सोलह साढ़े सोलह साढ़े सोलह सौ साढ़े सोलह सौ रुपए। हाँ बोलो साढ़े सोलह सत्रह सौ साढ़े सत्रह अठारह सौ पच्चीस रुपए पचास रुपए साठ रुपए हो शेट अठरा काम है भाई एक लाड तुम्हारा दिल बड़ी है लाड समंदर साठ रुपए इक्कीस सौ रुपए बीस दो बीस तीस पचास साठ सत्तर दो हजार सत्तर एक एकोणीस सौ सत्तर रुपये एकोणीस सौ सत्तर रुपये बोलो दो हजार रुपये हाँ दो हजार पंचवीस पन्नास रुपये दो हजार पन्नास बोले एकवीसशे.
दोन हजार शंभर रुपयाने हा कांदा गेलेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. पण मित्रांनो आज सोलापूर येथे एकशे सत्तर गाडीपेक्षा जास्त आवक होती. आणि मित्रांनो एक नंबर हायेस्ट क्वालिटीचा कांद्याचा बाजारभाव पाहिला, जो मोठा आहे, उन्हाळ कांदा आहे, त्याचा कलर गुलाबी आहे. त्याचा जर बाजारभाव जर पाहिला मित्रांनो तीन दोन हजार तीनशे रुपये ते दोन हजार चारशे रुपयेपर्यंत एक ते दोन लॉ दोन लॉट हे गेलेले पाहायला मिळत आहेत. म्हणजे मित्रांनो मागील दोन दिवसाच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर बाजारभाव हे स्थिर आहेत म्हटलं तरी चालेल. काल मित्रांनो तेवीसशे रुपयेपर्यंत चोवीसशे रुपयेपर्यंत एक ते दोन लॉट गेले होते. आजही मित्रांनो तेवीसशे चोवीसशे रुपयेपर्यंत एक ते दोन लॉट हे गेलेले आहेत. म्हणजे मित्रांनो आहे परिस्थिती बाजारामध्ये आहे. पण मित्रांनो जो क्वालिटी आहे, मोकल साईज कांदा आहे, मीडियम आहे, अशा कांद्याचा बाजारभाव जर पाहिला एकोणीसशे ते दोन हजारपर्यंत मोकल साईज कांदा जात आहे. आणि मित्रांनो, जो पत्ती काळी पडलेला कांदा आहे त्याचा कलर थोडा डाऊन झाला आहे, अशा कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत जात आहे मित्रांनो. आणि उन्हाळ कांद्याची गोलटी पाहिली चौदाशे पंधराशे रुपयेपर्यंत चौदा जात आहे, ज्याची क्वालिटी चांगली आहे, मीडियम गोलटी आहे, अशा कांद्याचा बाजारभाव पाहिला तर तेराशे चौदाशे रुपयेपर्यंत जात आहे. मित्रांनो, मागील दोन तीन दिवसापासून आपण पाहतोय की अफवा उठवली होती की बांगलादेश बॉर्डर हे बंद करण्यात आलं, पण मित्रांनो या अफवेवरती विश्वास ठेवलं आणि शेतकऱ्यांनी आवक ही वाढवली आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये थोडी घसरण पाहायला मिळते बाहेरल्या मार्केटमध्ये, पण सोलापूर येथे बाजारभाव हे स्थिर आहेत म्हटलं तरी चालेल. पण मित्रांनो, कुठल्याही अफवेवरती विश्वास ठेवू नका, निर्यात सुरू आहे. मित्रांनो, आज आपण एक निर्यात रिपोर्ट पाठवला आहे, व्हिडिओ तो तुम्ही नक्की पाहू शकता.